नमस्कार भावांनो, <clears throat> तुम्हाला मी काय म्हणतोय, मी आता माझी लाईफस्टाईल तुम्हाला शेअर करतोय. मी आता तुम्हाला सांगतोय, आज आहे त्या 12 तारीख. तर आपल्याला काय झालं, आता उद्या सकाळी हालायचं आहे. उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे, सकाळ लवकर 7ला तर हालावं लागेल. पण आजचा ब्लॉग मी आता तुम्हाला दाखवतो. मी तिथं गाडी भरायची आता आपल्याला. गाडी भरताना तुम्हाला काही सर्व काही डिटेल दाखवेल भावांना. आता मी काय बॅक कॅमेरा करणार आहे, कारण फ्रंट कॅमेरा सर्व पुसट दिसायला लागलं. पण असू दे भावांनो, तुमच्या भावाची मोबाईल क्वालिटी कमी आहे, पण तुम्ही समजून घेऊ शकता भावांना, त्यामुळं एवढे ध्यानात ठेवा. मी आता बसलो खुर्ची, तुम्ही म्हणचाल लय जागीरदार झाला आहे काय, तसं नाही. आता वरून काढण्यापेक्षा कॅमेरा सेट केलं ते तुम्हाला बोलतो मी. आता काय करणार, आता जातो रानात, जे जातो डायरेक्ट रानात जाऊन व्हिडिओ करणार आहे. आता तुम्हाला काय दिसेल, तुम्हाला आता जी रोजची ती चालत जाताना ब्लॉग बोलायचं त्यात डायरेक्ट असं बसूनच सांगणार तुम्हाला काय कोणचे कोणते डिटेल तुम्हाला लाईफस्टाईलमध्ये शेअर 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 करणार. तुम्हाला मी काय म्हणतोय, मी कोणचं फालतू शेअर करत नाही, कोणाचं कोणाचं कॉपी पेस्ट करत नाही, कोणाचं कोणाचं उचलून कोणाचं रील्स टाकत नाही, म्हणजे ब्लॉग व्हिडिओ अपलोड करत नाही. मी आहे ते माझी लाईफस्टाईल शेअर करतो. माणसं दुसऱ्यांची व्हिडिओ उचलून स्वतः टाकतात, हे करतात. आता माझे एक मित्र भेटला होता, मी म्हणजे माझ्या ओळखीचे झाले, ते ब्लॉगिंग करत होते, ब्लॉगिंग करतात ते. त्यांचे एक <clears throat> वर्ष झालं असेल त्यांनी ब्लॉगिंग करतात ते. एक 3 वर्ष म्हणजे मी ब्लॉगिंग करतो. तर ते काय म्हणले, 1300 सबस्क्रायबर झाले, 1300 सबस्क्रायबर झाले तर ते म्हणले वॉच टाईमच वाढ नाही, वॉच टाईम म्हणलं का का वाढ नाही, तुम्ही म्हणलं का सोडलं, म्हणजे ते म्हणले वॉच टाईमच वाढ नाही, म्हणजे माणसं नुसते व्हिडिओ लगेच पळवत सुटते, बघत नाही, नुसतं डायरेक्ट पळवत सुटते. मी काय म्हणलं, तुम्ही जर कन्सिस्टन्सी ठेवली असती तर तुम्ही आजपर्यंत 3 वर्षात म्हणलं 3 वर्षात व्हिडिओ झाला असता, वर्षाला 300 600 900 व्हिडिओ झाला असता त्यांना. म्हणलं तुम्ही सोडून दिलं, म्हणजे तुम्ही ते जिद्द सोडली नाही, टाकत राहा म्हणलं. तुम्ही काय तुम्हाला काय हे ना, ते म्हणलं तू तुला टाईम आहे, मला नसतं का गाव करून टाकलं. म्हणलं तुमच्या हो कसं असतं मग, म्हणलं करायचं म्हणजे करायचं, मग करायचं म्हणून करू नका. तुम्हाला काय म्हणतो मी आज माझं सांगण्याचं करायचं, तुम्ही कोणची बी गोष्ट असं करायचं म्हणून करू नका, एकदा करायला लागला ना पूर्ण करा. माझं हो का, मी सुद्धा आधी तसंच केलेलं. मी भरती आता भरती करत करत करायचं, मी करा आता आता समोर सांगतो, माझं बी तसंच झालं, भरती करत करत करतो मी. पण तसं नाही, तुमची कोणची गोष्ट असो, शेतीत असो, व्यवसाय असो, बिझनेसमध्ये असो, कोणची गोष्ट असो, हॉटेल मॅनेजमेंटमध्ये असो, शिक्षणात असो, कोणची गोष्ट असो, पण करत करत करायची नाही. जिथं मनात एकच ठेवायचं, तीच का गोष्टी करायचीच आपल्याला. मी कसं कसं केलं ब्लॉगचं, मला ब्लॉग टाकायचा, मला व्ह्यूज वाढू, सबस्क्राईब वाढू ना वाढू, मी तीच सांगतो तुम्हाला. माझं हवं तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला म्हणतो म्हणत असं सारखं सतत सतत <clears throat> सतत बोलायचं ब्लॉग करतो ते. पण भावांनो, मी माझं एक सांगण्याचा प्रयत्न आहे की बोलायचं ब्लॉग म्हणजे मी फालतूसाठी सांगत नाही, माझ्या तुम्हाला शिकण्याला खूप घेण्याचं मतलब आहे. अहो कोण ट्रॅव्हलिंग करतं, कोण आता ती माझे मित्र भेटले होते ना ते, तर ते ट्रॅव्हलिंग करते, ते गाडीवरून सारखं ब्लॉग करत होते. पण त्यांचे बघ चांगले सबस्क्रायबर झाले, तसं काय नाही. तर एक आठ पूर्ण झाले, त्या वॉच टाईम राहिला होता, त्यांचा काय विषय नाही. मग <clears throat> मी काय म्हणतो, मला ना होऊ दे वॉच टाईम ना होऊ दे, माझं का माझं सांगण्याचं एक शेतकऱ्यांची माहिती, मग घरची फॅमिली, मग मिडल क्लास फॅमिलीतली मी सर्व काय दाखवतो. मी तुम्हाला का मित्रांनो सांगतो, मी कोणाचं फालतू दाखवत नाही. आता तुम्हाला मी काय दाखवतो, मी तुम्हाला म्हणले बोध भरताना तुम्हाला दाखवणार, बोध भरताना हे नाही दाखवणार तुम्हाला म्हणले मी. आता कसं आहे तुम्हाला सांगा, घरच्यांच्या विरोध असतो कोणचे बी, कसं कसं असतं, काम सोडून जर करायचं म्हणलं की मग घरचे असेच करते की का काम सोडून करते, व्हिडिओ बनवते. तुम्हाला आता कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मदर मारणं मला अक्षरशः येत होतं. मी हो का मी टाकलं तसं बी टाकलं व्हिडिओ. मी काय म्हणतो तुम्हाला, हाय रिअल मी टाकणार आहे. मी कोणतीच गोष्ट आहे करणार नाही की बाबा लपवून ठेवणार नाही. मला काम मी माझं का घरचं काम सोडून मी इंदापूर गेलो, कारण मला जायचं होतं. मला बूट आणायचं तुम्हाला तर मग एक मिनिट बूट बांधलेलं दाखवून मी म्हणलं तुम्हाला दाखवणार, मी दाखव. एक मिनिट थांबा. <clears throat> तर भावांनो, हो हे बूट आणलाय, तुम्हाला ओपन करून दाखवतो मी, काय तसला विषय नाही. भरतीसाठी आपला भरती फाटला होता ना बाबा, भरतीसाठी आपण हे बूट आणलाय, ओपन करून दाखवतो तुम्हाला. हो काय हे बूट आणलाय आपण, हे भरतीसाठी हो काय बूट आणलाय. मी तुम्हाला म्हणतो मग कालच्या ब्लॉगमध्ये आपण दाखवता आलं नाही, पण तुम्हाला हो का नवीन बॅक पॅकिंग ओपन करून दाखवलं, कॅरबॅगमधूनच तुम्हाला काढून दाखवलं. मी काय म्हणतो तुम्हाला, हे हाय ही सारे डिटेल तुम्हाला शेअर करणार. मी तुम्हाला तीच तुम्हाला सांगतो, मी काय कुठल्या गोष्टी कोणाच तर मी टाकत नाही. मी हाय डेलीची लाईफस्टाईल तुम्हाला टाकतो. तर भावांनो तुम्हाला काय करतो आता, तुम्हाला तिकडे कॅमेरा नेऊन दाखवतो आता कसं कसं आहे बॅक कॅमेरा तुम्हाला काय सर्व काय दाखवेल आता. तर भावांनो आता मी काय करतो, तिथलेच डायरेक्ट व्हिडिओ स्किप करतो. आता मी डायरेक्ट तिकडचं तुम्हाला दाखवतो. मी बूट बीट आणला सगळं दाखवलं तुम्हाला. मी म्हणलं पॅन्ट बी घेतली तर पॅन्ट सॅकमध्ये ठेवली आता, त्यामुळे त्याला सॅक बी शिवून घेतली. तर आता ते उद्या सकाळ 7ला हलायचे. आता मग ते उद्या मिनी ब्लॉग होतील भावांनो. आता चार्जिंग वायफाय, आता वायफाय नाही आता वायफाय आपल्या घरी आहे. तुम्हाला जिओ फायबर तुम्हाला दाखवतो भावांनो, तुम्हाला कॅमेरा करून तिकडचं दाखवतो. जिओ फायबर हो का, जिओ फायबर हो का, ते जमीन करून दाखवतो. हे जिओ फायबर आहे, हे बघितलं असेल तुम्ही जिओ फायबर. हां, तर तुम्हाला काय म्हणतो मी, तुम्ही जिओ फायबर बघितलं तुम्ही, ते जिओ फायबर हो का. मी काय म्हणतो तुम्हाला, मी हाईटची माझी डेलीची लाईफस्टाईल तुम्हाला दाखवतो मी. हो का भावांनो, मला खूप घरच्यांच्या विरुद्ध आहे, कोण काय पोरात भान गेलं, काय करते, व्हिडिओ करते, काय असेल ना असं ना. पण मी काय म्हणतो, माझं काय असेल, जसं माझा फ्रंट कॅमेरा पूर्ण खराब झाला भावांनो, तर असं ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो भावांनो. मी आता इफेक्ट लावला, आता तुम्हाला इफेक्ट लावून हे का का दिसेल तुम्हाला आता. तर भावांनो मी काय करतो, तुम्हाला तिथं गाडी जाऊन बोध बीत भरल्या सगळं दाखवतो. हो का, काम करताना दाखवलं असतं. आता मला कसं झालं, आता ते काम करताना मी मोबाईल सेट करायचा कसं करायचं ते दिसणार नाही तुम्हाला. काय आता दाखवतो, मोबाईल तिकडे घेऊन जातो. आता व्हिडिओ मी स्किप बंद करतो. आता तुम्हाला तिथे गाडी जाऊन हे बोध कसं भरले ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला काय म्हणते, मी डेलीची लाईफस्टाईल शेअर करतो. मी कुठल्या फेक टाकत नाही, कोणाचं कंटेंट उचलून टाकत नाही, नाही कोणाचं कॉपी पेस्ट तर करणार नाही. डेलीचं मग मला व्ह्यूज नाही येऊ दे. तुमच्या भावाची जर खरी मेहनत असेल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करत जावा. तर तुम्हाला जर आवडत नसेल तर माझं काय नाही, फक्त मी व्हिडिओ टाकत राहणार. माझा टाईमपास आहे, माझा एक सांगण्याचा प्रयत्न आहे भावांनो. बाबा शेतकऱ्यांची मेहनत, मी शेतकऱ्याच्या कुटुंबातला मुलगा आहे, मी काय कोणाला जागीरदारच नाही. तुम्हाला एक दाखवतो, माझं आपले घर साधं सिंपल आहे, मी काय असं बंगल्यात राहत नाही, कुठल्या नाही गोष्टीत नाही. तुम्हाला एक दाखवतो प्रयत्न भावांनो. पण असू द्या हो का, मला बोलता येते, माझ्या नावाचं स्किल आहे, मी त्या दाखवण्याचा करतो. माणसं त्या मित्रांना ब्लॉगिंग करत होतो, पण ते त्यांना सोडलं, मला त्या वाटायला होत नाही, होत मला ना होते. मी मग काय म्हणतोय, 10 वर्ष ना 10-15 वर्ष होत, एक ना एक दिवस होईलच की. कसं असतं, डिसिजन घेतलेले आहे, मला माहिती आहे का ह्या ह्यात करिअर आहे, सोशल मीडियात खूप खूप मोठं करिअर आहे. हो का का मी माझं मी काय ह्या सगळं माझं शिक्षण सोडून, माझं घरचं काम सोडून मी करत नाही. मला जसं टाईम भेटेल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला काय दाखवतो आता तिथं जाऊन मी बोधी कसं भरता, मग आता आपला आहे आज काय आजचा ब्लॉग होणार आहे बोध भरताना तुम्हाला मी काय दाखवतो, सर्व डिटेल काय दाखवतो. तर भावांनो मी आता तुम्हाला मग व्हिडिओ बंद करतो आणि तुम्हाला काय तिथलं दाखवतो. तर भावांनो हो का ही आपल्या बघा गाडी, आपली गाडी, हो का ही गाडी आपली, हो का ही बहुत बहुत भरलाय. हो का काल मी इंदापूर गेलो, ही फादरने एकट्याने बहुत भरलाय, खूप कष्ट घेतले फादरने भावानं. हो काय मी बहुत भरला आहे आपलं बोध आहे. तर मी काय म्हणतो तुम्हाला सारे डिटेल काय मी शेअर करतोय. हो का ही माणसांचं बहुत भरायला चालू आहे. ही बहुत भरायला चालू आहे, तिकडं तिकडं बहुत भरते ती. तुम्हाला काय दाखवते असं. हो काय आपल्या गाडीतलं आपल्या रानातलं सगळं कडबा भोगा भोगा करून आणलाय. तर तुम्ही दिसत असेल तुम्हाला सगळं हे तुम्हाला काय दाखवतो. मी काय म्हणतोय तुम्हाला, हो का मी काय म्हणतोय तुम्हाला काय सगळं सर्व काय दाखवतो मी, तुम्ही फक्त बघत राहू भावांनो. मी आता बॅक कॅमेरा बोलतोय, आपला फ्रंट पूर्ण खराब झाला आहे तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हो का ही मग आपलं बहुत भरला, गाडीतला बहुत भरला, तर तुम्ही बघू शकता. तुम्हाला तर मी दिसतोय का मला माहीत नाही, पण तुम्हाला काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गाडीतला बुसकट बी दाखवतो तुम्हाला 2 मिनिटं. हो का बुसकट आहे, हो का हे बुसकट आहे, बुसकट मग बारीक केलं का मग आपलं कडोळ असतं का, कडोळाचं बारीक करून ते दाखवतोय तुम्हाला. काही भावाचं आहे, भावाचं टोळीतली माणसं आहे ती. तुम्हाला दाखवतो भरताना, तुम्हाला भरताना मी दाखवतो. तुम्हाला काय तुम्हाला बहुत भरताना दाखवलं असतं, पण कसं झालं आता हे काम का तुम्हाला दाखवलं असतं. हे बघा हे भरायला चालू आहे, तुम्हाला दाखवतो का भरायला चालू आहे. काय हे माणसं आहे ती माणसं भरते ती, एक माणसं अशी बहुत भरते ते. काही दिसत असेल तुम्हाला. हे काही माणसं बाबा थोडा थोडा जरा आज सगळं बसतंय का ते? हा का हे बसत नाही जरा थोडं अजून ते आतले उडून आणतो थोडं अजून जोरात.
जोरात चढवायचं. बघा, इथं चढवत येतं. आता हे आता एवढा फुल भरला, तो काही दोन भोत भरले तर किती, 5 टनच आहे का? 5 टन आहे. 5 टन दोन आहेत. 5 टन बसते का भाई ते? हा, वाटत नाही.
बोला बस ना.
हा.
बोला बस ना.
वाळलं वाळलं बसेल उलट का?
वाळ फुगून वर येत आहे का चुकून बसत असलं?
आता हे ओलं आहे ना, तर ओलं वाटतंय जरा.
दुसरा फुगला वर
का 5 टन बसत वाटत नाही मला. आता बाबा, तुम्हाला वाटतं की 5 टन बसले असलं काय वाटतं? आता मला तर वाटत नाही 5 टन, कारण की आता दोन ते गाड्यात भरून आणले, ट्रॅक्टरने हे भरून आणले, काय 5 टन भरून भरून वाटत नाही मग तुम्हाला? मला काही वाटत नाही 5 टन. हो का? आता तुम्हाला दाखवतो. हो, 5 टन भरून वाटतंय का तुम्हाला? 5 टन तुम्हाला वाटत बी नाही 5 टन भरून. मग काय माहिती आता, हे म्हणते 5 टन बा असेल. आता मग कोकण जोर वर आले, मला काय वाटत असं वाटतंय का?
नाही बरोबर.
हा, हे काय माहिती काय बोल. मला तर वाटत नाही 5 टन बा असेल म्हणून. आता हे आता मग ओलंय सगळं. आता हे होय, ओलंच एक झालं या. बुरशी लागेल म्हणते ते, बुरशी लागेल. आता हे ओलं ओलं झालंय. आता काय माहिती काय होतंय. आता तुम्ही बघू शकता, बॅक कॅमेरा मी दाखवतोय. बघा, बॅक कॅमेरा बहुत भरायला चालू आहे, सगळं दिसतंय. हां, तुम्हाला काय दाखवतो मी, सारे डिटेल काय शेअर करतो तुम्हाला. मी काय म्हणतो, मी काय फालतू शेअर करत नाही तुम्हाला. काय तर टेलर बिलर भरायला चालू आहे, सगळं बहुत बीत भरायला चालू आहे. आता हे आपला फ्रंट कॅमेरा खराब झाला आहे म्हणून आता बॅक कॅमेरानंच काढावा लागणार आहे, नाहीतर विषय दुसरा विषय नाही भावांनो. हो भाई, बहुत भरायला चालू असल्यामुळे तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय भावांनो. हां, मी तुम्हाला काय म्हणतोय, मी हाय सर्व डिजिटल लाईफस्टाईल मी शेअर करतो. मी कोणाचं कंटेंट कॉपी पेस्ट तर करत नाही. माणसं दुसऱ्याची कंटेंट उचलून स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर टाकते ते, माहिती आहे का भावांनो? हो का? आता ही पावडर टाकते त्यात, तुम्ही बघू शकता, पावडर टाकते ते. कोणची पावडर आहे? कोणची पावडर आहे? काय नाव आहे रे भाई? हा, देखा. हो, काय पावडर आहे भावांनो, बुरशी लागून, बुरशी लागून म्हणूया ना. हां, ही बुरशी लागून म्हणून पावडर आहे भावांनो. एक पावडर टाकते आता ही. म्हणजे पुन्हा टाकताना टाकली ना, स्टार्टिंगपासून टाकली ना. हां, म्हणजे कसं होतंय, बुरशी लागून म्हणून ही पावडर टाकली जाते भावांनो. तर तुम्ही बघितलं असेल पावडर. तर मला काय सांगतो, <clears throat> मी सगळं का तुम्हाला शेअर करतो तुम्हाला. मला आता आपल्याला बोध भरताना दाखवलं असतं, पण आता आपल्या मग व्हिडिओ काढावं ते भरता होतं, दिसलं नसतं. त्यामुळे तुम्हाला एक सांगतोय दृष्टिकोन भावांनो. <clears throat> बघितलं असेल तुम्ही. आता मी काय तुम्हाला काय लाईफस्टाईल मी कोणाला लाजत नाही, कारण भाजत नाही, कारण आपल्याला कोण कंपल्ल्या आणून देत नाही, एवढं ध्यान ठेवा. होय राजभाऊ, कंपल्ल्या कोण आणून देतं का तुम्हाला? बघायचे का? हा राजाभाऊ.
कोण कोणाला आणून देतच नाही.
कंपल्ल्या तुम्हाला मला एक सांगा, कंपल्ल्या कोण आणून देतं का?
नाही.
देत आहे कंपल्ल्या? तर तुम्हाला कंपल्ल्या तुम्हाला का आणून देत आहे कोण? हं?
नाही देणार.
दे नाही, कोणाची गरज काय? तुम्ही आता जो आज जेवला का कोण विचारताय? कोण जेवला का बाबा? दुसरं कोण विचारतंय का?
ते
जे विचारते ते का? हाय रिअलिटी लाईव्हवाला सांगतो तुम्हाला मी, काय काय खोटं नाही सांगत आहे, खोटं नाही. कमी पडल्या कोण आणून देते का? जेव्हा लागणार तुम्हाला जेव्हा विचारते का? कोण कोणाला कोणी बंद पडलंय? मी काय म्हणतो भावांनो, कोण कोणाला बंद पडलं नाही. तुम्ही उपाशी जर मिळाला तर तुम्हाला का म्हणणार नाही जेवला का उद्या म्हणून. राग मानू नका, माझा तर एक सांगण्याचा दृष्टिकोन आहे. मी तुम्हाला सांगतो डिटेल सर्व शेअर शेअर करतो मी. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो भावांनो. हां, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, राग मानू नका. मी हाय डिटेल तुम्हाला शेअर करतो. तुम्हाला काय मी हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हो का, झालाय बहुत भरून आता. एक राहिला आता पूर्ण पूर्ण बसतंय ना? हां, पूर्ण बसतंय, त्यामुळे दिसत असेल तुम्हाला. आता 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 व्हिडिओमध्ये कसं दिसतंय आता मला काय माहित नाही. मी कसं वर दिसतोय, खाली दिसतोय, असं दिसत असेल तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो भावांनो. आता तुम्ही आता दाखवा, दिसत असेल तुम्हाला. <clears throat> तुम्हाला काय दिसत असेल आता गडी गडी येते बाहेर, भावाच्या टोळीतले गडी येते. तुम्हाला मी सर्व काय दाखवते भावांनो. तर भावांनो, कसं तो ब्लॉग आता आपला ह्याच्यावर झाला आता, कारण का <clears throat> जास्त बी दाखवलं असतं फास्ट मोशनमध्ये तुम्हाला काय काम करताना सर्व काय दगड डिटेल दाखवलं असतं. तर फास्ट मोशनमध्ये आपल्या गाव दुसरं ब्लॉग आपल्या घरचा ब्लॉग भरायचा तर ते तुम्हाला काय दाखवलं असतं. पण आता कसं झालं, आता आपला ब्लॉग ह्याच्यावर होणार आहे. आता तुम्हाला काय म्हणतो मी सगळं शेअर केलं असतं, सगळं सर्व काय शेअर केलं असतं. तर तुम्हाला मी शेअर करतोयच, मग तुम्ही काय खोटं कंटेंट टाकत नाही, खोटं रिअल हाय हा लाईफस्टाईल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो भावांनो. हो का, आपल्या बॅक कॅमेरा पूर्ण भारी क्वालिटी येते. बाबा बॅक कॅमेरानं तुम्हाला काय सारा डिटेल दाबा दिसते भावांनो. तुम्हाला मी काय दिसतं दिसायला जातं तुम्हाला. हो का, मी बॅक कॅमेरा तुम्हाला काय सर्व काय दाखवतो तुम्हाला. काय बाबा भाऊ कसा <clears throat> आता आज भरला बोध, तुम्हाला दाखवतो आज <clears throat> काय हे बोध भरलाय आज. हा हे भावाच्यातला तुम्हाला आपल्या घरचं दाखवलं असतं, पण आपल्याला टाईम नाही आपल्याला. आता नाचावं लागणार आहे मला की तुम्हाला दाखवतोय. हां होय, नाचावं लागेल की आता. <laughs> नाचावं तर लागेलच. होय, नाचावं तर लागणार आहे, त्यात काय विषयच नाही. दिसतंय का हो मी? मी दिसतोय हा. मला काय मी काय बॅक न दिसत नाही, मग मी काय बोलतोय ते मला फक्त एकदम कळतंय, मी काय दिसत नाही. हो का, मी आजचा आज ही बोध भरलाय. आता हे आपल्यातलं भरायचं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं चहा वेळ भावांनो, लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा, बेल आयकॉनचे ऑप्शन ऑन करा, म्हणजे आपले डेलीचे ब्लॉग तुम्हाला भेटते येतील. तर भावांनो, भेटूया उद्या. आता उद्या लवकर जायचं मला 7 वाजता, तर मी लवकरच व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवेल. आता उद्या ग्राउंडवर जायचं, त्यामुळे आता मग उद्या परभणीला जातो, तुम्हाला परभणीचं सगळं व्हिडिओ डिटेल काय दाखवेल. तर भावांनो, भेटूया उद्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव भावांनो.